आता कसं आहे, सगळं सगळं आपलं जग थोडं थोडं बदलतच चाललेलं आहे. कारण आपल्या आई वडिलांच्या काळामध्ये इन्व्हेस्टमेंटची टूल्स वेगळी होती. फिक्स डिपॉझिटमध्ये पैसे टाकले किंवा घरात कुठेतरी सेव्ह करून ठेवले, रिकरिंग केलं, असे छोटे छोटे वेज होते ज्याच्यामध्ये केलं जात होतं.
बरोबर.
आता इन्व्हेस्टमेंटची टूल्सही बदलले आहेत, लोकांची लाईफस्टाईल बदलली आहे, पैसाही मोठ्या प्रमाणात लोकांकडे मिळतो. पण ह्या ठिकाणीही बरेचदा पालक अपुरे पडतात, कारण त्यांना या टूल्सचा एक्सपिरियन्स नसतो आणि त्यामुळे ते मुलांना गाईड करू शकत नाहीत की तुम्ही नेमक्या कशा प्रकारे या इन्व्हेस्टमेंट केल्या पाहिजेत. तर त्याच्यामुळे इन्व्हेस्टमेंट प्लॅनर किंवा ऍडव्हायझर्सची मदत घेणं हे खूप महत्वाचं आणि जरुरीचं असं ठरून जातं. आता सुरुवातीला जी आता ही जी नवीन पिढी आहे किंवा त्यांच्याकडे आता इन्कम आहे, तर त्यांनी इन्व्हेस्टमेंटला कशी सुरुवात करावी? म्हणजे एक नवीनच माझं आता करिअर चालू होत आहे, नवीन पैसे यायला सुरुवात होत आहेत, अजून माझ्या अंगावर पूर्ण जबाबदाऱ्याही आलेल्या नाहीत, वीस पंचवीस वर्षाचीच आहे मी, तर या वेळेला मी माझं इन्व्हेस्टमेंटचा जर्नी कसा चालू करायचा?
ओके. आता जसं तुम्ही म्हणालात की पूर्वी पूर्वापार चालत जे आलेल्या होत्या आपल्याकडे इन्व्हेस्टमेंटचे जे ऑप्शन्स होते, म्हणजे जसं आपण एफ डी करायचो किंवा आर डी करायचो पोस्ट ऑफिसमध्ये किंवा बँकेमध्ये, किंवा काही एल आय सी पॉलिसीज काढल्या जायच्या की ज्या आपण इन्व्हेस्टमेंट म्हणून कन्सिडर केल्या जात होत्या. सो आता जसं एक छोटं एक्झाम्पल आहे, आपण सायकलवरनं मोटरसायकलवरती आलो, मोटरसायकलवरनं आपण कारवरती शिफ्ट झालेलो आहोत. सो आता पूर्वी जी मारुती एट हंड्रेड वापरायचो ते आता मारुती एट हंड्रेड हळूहळू दिसेनाशी व्हायला लागले.
हम्म.
आता क्रेटाकडे लोक वळायला लागले, ते बीएमडब्ल्यू कडे वळायला लागले. सो इथे जर का आपण हा चेंज ऍक्सेप्ट करतोय तर आपल्या जे ओल्ड इन्व्हेस्टमेंटच्या पॅटर्न्स आहेत त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला हा चेंज आणणं गरजेचं आहे. त्याचं कारण असं आहे की आता सध्याची वाढणारी महागाई हे सगळ्यात महत्वाचं कारण आहे.
हम्म.
मग हे महागाईला बीट करणारे रिटर्न्स देणारे आपल्याला ऑप्शन्स इव्हॅल्युएट करावे लागतात. आता जे अर्ली इन्कम स्टार्ट झालेली जी मुलं आहेत, जी पंचवीस तीस वयोगटामधली आहे, सो त्यांच्याकडे कसं असतं, फॅमिली रिस्पॉन्सिबिलिटी कमी असतात आणि एक हँडसम इन्कम सुरू झालेलं असतं. तर अशा वेळी बऱ्याचदा एक जी कॉमन मिस्टेक्स आम्ही बघतो ह्या जनरेशनमध्ये, तर सॅलरी सुरू झाली की पहिल्यांदा काय तर घर घेण्याकडे सगळ्यांचा कल असतो. तर माझं ह्या सगळ्या जनरेशनला असं एक सांगणं आहे की तुम्ही ऑलरेडी आईबाबांबरोबर राहताय, तुमची एक फॅमिली बॅकग्राऊंड सिक्युअर्ड आहे, तर मग अशा वेळी तुम्ही डायरेक्ट घर घ्यायची घाई न करता कुठेतरी इन्व्हेस्टमेंटला सुरुवात करा. तुमची जी इन्कम आहे, जी सॅलरी आहे, ती अशा प्रकारे गुंतवायला सुरुवात करा की ज्याच्यामधनं तुम्ही पुढच्या पाच वर्षांनी जेव्हा तुमची फॅमिली स्टार्ट होईल त्यावेळी तुम्हाला हा डिसिजन घेता येईल, तेव्हा तुमच्याकडे घर घ्यायला डाऊन पेमेंटसाठी रेडी पैसे असतील. त्यामुळे मोठे मोठे ई एम आय चालू होणारं लोन न घेता कुठेतरी आधी हा कॉर्पस बिल्ड करायला सुरुवात करा.
तुमच्याकडे जर का एक वेल्थ क्रिएट झाली, एक सर्टन अमाऊंट जर रेडी झाली, तर तुमच्याकडे ती एक बार्गेनिंग पॉवर पण जनरेट होऊ शकते. डाऊन पेमेंट करायला तुमच्याकडे रेडी पैसे असू शकतात. बरं, ओव्हर the period कधी कधी असं होतं की इथे घर घेतलं जातं आणि अब्रॉड अपॉर्च्युनिटी आली तर मुलं कुठेतरी बाहेर अब्रॉडला निघून जातात. मग परत त्या घराचं काय करायचं हा प्रश्न आई वडिलांवरती येतो.
बरोबर.
त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींची घाई न करता थोडासा एक टाइम द्यायला पाहिजे. कुठेतरी तुम्ही तुमची फॅमिली स्टार्ट होणार आहे, तुमचं फ्युचर प्लॅन्स काय आहेत, ह्या सगळ्याचा विचार करून त्या प्रकारे तुम्ही इन्व्हेस्टमेंट सुरू करायला पाहिजे. म्हणजे हल्ली तर आम्ही असं बघतो की बऱ्याचदा मुली सुद्धा ह्या सगळ्या म्हणजे सॅलरी जास्त असल्यामुळे मुली पण ह्या सगळ्या गोष्टींकडे जास्त भर देतात की का आता आधी मी माझं घर घेणार आहे.
हम्म. हम्म.
उद्या लग्न झालं जर का तुम्ही अब्रॉडला नाही पण अगदी वेगळ्या मुंबईमधनं शिफ्ट झालात, बँगलोरला गेलात, चेन्नईला गेलात, कुठेही, तरी पण तुम्हाला त्या घराचं करायचं काय हा एक प्रश्न जनरेट होतो. बरं, त्यातनं जे तुम्ही रेंटलवरती जर ते घर देणार असाल पुढे जाऊन, तर ते रेंटल जे तुम्हाला यील्ड मिळतं ते रेंटल यील्ड पण कधी कधी सफिशियंट नसतं. म्हणजे एक जर आपण एक अंदाज बघितला तर साधारणपणे तुमचं रेंटल यील्ड थ्री पर्सेंट तरी असलं पाहिजे कमीत कमी.
हम्म.
म्हणजे तुमच्या त्या घरावरती मेंटेनन्सवरती होणारा सगळा खर्च आणि तुम्हाला मिळणारं रेंट हे सगळं कॅल्क्युलेट करून ते थ्री पर्सेंट जर का होत असेल रेंट तर तुमचे ते इन्व्हेस्टमेंट केलेली तुम्हाला चांगले रिटर्न्स देऊ शकते.
हम्म.
अदरवाईज तुमची रिअल इस्टेटमधली इन्व्हेस्टमेंट पण कधी कधी तुम्हाला सोयीची होत नाही. मग अशा वेळी ही इन्व्हेस्टमेंट कुठे करायची? तर तुम्हाला सॅलरीमधनं तुम्ही एक साधी म्युच्युअल फंडमध्ये एक एस आय पी सुरू करू शकता, त्याच्यामधनं तुम्हाला चांगले कंपाऊंडेड ग्रोथ मिळू शकते, तुमचा कॉर्पस चांगला बिल्ड होऊ शकतो आणि तुम्ही फ्युचर प्लॅन्स अकॉर्डिंगली करू शकता त्याच्यामधनं.
युट्यूबचं माध्यम असेल किंवा हे जे ग्लोबलच ग्लोबलायझेशन खूप सारं झालेलं आहे, इन्फॉर्मेशन एज आहे, त्याच्यामुळे लोकांकडे इन्फॉर्मेशन तर भरपूर सारी असते आणि पण इन्फॉर्मेशन असणं आणि नॉलेज असणं याच्यामध्ये फरक आहे. त्याच्यामुळे आपल्याला उत्तम गायडन्स या गोष्टीसाठी लागतो, कारण खूप सारे ऑप्शन्स तयार झाले की मग आपण अगदी कन्फ्यूज होतो. एखाद्या साडीच्या दुकानात दहा साड्या दाखवल्या तरी आपल्याला कन्फ्यूज होतं की एक साडी निवडायची झाली तर. तसंच इन्व्हेस्टमेंटच्या क्षेत्रामध्ये पण झालेलं आहे की खूप सारे ऑप्शन्स आलेले आहेत आणि नुसतेच इन्व्हेस्टमेंटचे ऑप्शन नाही तर करिअरच्या दृष्टीने पण खूप सारे ऑप्शन निर्माण झाले आहेत.
बरोबर.
आज लोक मल्टिपल इन्कम जनरेट करतात आणि मग हे इन्कम कसं चॅनलाइज करायचं किंवा हा सगळा जो खेळ कसा मांडायचा यासाठी खरं तर मार्गदर्शनाची खूप गरज आहे.
हम्म.
आहे त्यात आपण एक्सपेन्सेसवरती जास्त फोकस देताना दिसतोय की आपलं इन्कम आपल्याला वेगवेगळ्या सोर्सेसनी येत आहे, पण ते इन्कम चॅनेलाइज कसं करायचं हे बऱ्याचदा आपल्याला कळत नाही आणि त्यामुळे आपले बरेच अनवॉन्टेड एक्सपेन्सेस केले जातात. त्यामुळे आपल्याला ह्या म्हणजे आता आपण आत्ताची जी जनरेशन आहे त्याच्याकडे जर बघितलं तर आत्ताच्या जनरेशनला काय आहे की साठीपर्यंत ते लोक काम कदाचित नाही करू शकणार, करेक्ट? सो त्यांना अर्ली रिटायरमेंट घ्यायची, म्हणजे एक फायर नावाची एक कन्सेप्ट आहे, म्हणजे फायनान्शियली इंडिपेंडंट रिटायर्ड अर्ली, ही कन्सेप्ट आम्ही बऱ्याचदा यूज करतो. सो आता काय झालंय की सगळ्यांना फायनान्शियली लवकर रिटायर्ड व्हायचंय, म्हणजे काय की आपल्याला फायनान्शियली रिटायर्ड म्हणजे की आपल्याला पैशासाठी काम नाही करावं लागणार, अशी एक आपल्याला अचिव्हमेंट करायची आहे. मग त्यासाठी आपण personal finance खूप स्ट्रॉंग असलं पाहिजे आणि त्याच्यासाठी जर आपल्याला कोणाची मदत घ्यायची वेळ आली तर ती पण बिनधास्त घेतली गेली पाहिजे.
हम्म.
कारण आपण जे ऑनलाईन प्लॅटफॉर्म यूज करतो, गुगलवरती आपल्याला इन्फॉर्मेशन तर मिळते. जसं तुम्ही म्हणाल इन्व्हेस्टमेंट करायचे म्हटल्यावर तुम्ही काही गुगलवरती टाकलं की तुम्हाला भरपूर ऑप्शन्स येतात, पण त्या ऑप्शन्समधले तुम्हाला कुठचं सुटेबल ऑप्शन आहे ते पण बघणं गरजेचं आहे. प्रत्येकाचं कसं आहे की रिस्क ॲपेटाईट वेगळं असतं, रिटर्नचं एक्सपेक्टेशन वेगळं असतं, कोणाला लिक्विडिटी पॅटर्नमध्ये जायचं असतं. तर ह्या सगळ्या गोष्टी कन्सिडर करून त्या प्रकारे आपल्याला इन्व्हेस्टमेंट करावी लागते. मिस्टेक्स होतात त्या अवॉइड करून कसं करता येईल हे आपल्याला बघितलं गेलं पाहिजे.
एस आय पी नेमकी किती करावी? कारण काय आहे की एस आय पी अगदी पाचशे रुपये शंभर रुपयापासून पण करता येते, त्याच्याने काही वेल्थ क्रिएट होणार नाहीये. पण एक बॅक ऑफ the mind मुलांच्या डोक्यात हे असतं की हा मी काहीतरी इन्व्हेस्टमेंट करतोय, महिन्याला एक माझी एस आय पी चालू आहे, पण तसं ते नाहीये, नसतं चित्र. तर एस आय पी समजा एखाद्या व्यक्तीला एक लाख रुपये पगार आहे महिन्याचा, पंचवीस बाकीच्या जबाबदाऱ्या नाहीये, तर त्यांनी किती अमाऊंटची एस आय पी करावी, म्हणजे त्याचं इन्कम त्यांनी कशा प्रकारे डिवाइड करावं?
सो आता तुमची जी काही सॅलरी आहे आणि त्या सॅलरीमधनं तुमचे जर काही फिक्स मंथली एक्सपेन्सेस असतील, जसं तुम्ही म्हणाल की एक लाख रुपयाची सॅलरी आहे आणि तुमचे जर का मंथली एक्सपेन्सेस समजा चाळीस हजारामध्येच तुमचं मॅनेज होत असेल, त्याच्यावरती तुम्ही वीस हजार रुपये तुमच्या लाईफस्टाईलसाठी ठेवू शकता, कारण आपल्याला त्याच्यावरती पण काही खर्च करायचे असतात. तर तुम्ही अजून वीस हजार तुमचे लाईफस्टाईल एक्सपेन्सेस म्हणून ठेवा आणि उरलेला चाळीस हजाराची एस आय पी करा ना,
हम्म.
ते तुम्हाला सहज शक्य आहे. आणि ती जर तुम्ही केली तर ते आपले जे अनवॉन्टेड एक्सपेन्सेस होतात, कारण पूर्ण पूर्ण एक लाख रुपये तुम्ही बॅलन्स अकाउंटमध्ये ठेवलात तर तुमचे अनवॉन्टेड एक्सपेन्सेस होऊ शकतात, कारण त्याच्यासाठी आपल्याकडे बऱ्याच सोशल मीडियाच्या साईट्स आहेत जिथे सेल लागतात रेग्युलरली, त्यामुळे आपल्याला गरज नसताना आपण बऱ्याचशा गोष्टींची खरेदी करत असतो. सो ऑटोमॅटिक या गोष्टींवरती कर्टेल केलं जातं, कारण आपण पूर्ण अमाऊंट ऑलरेडी इन्व्हेस्टमेंटमध्ये सुरू केलेली असते.
हम्म.
त्यामुळे अशा प्रकारे रफ कॅल्क्युलेशन करून आपण करू शकतो.
बरोबर.
आणि परत त्या गोष्टी डिपेंड आहेत की प्रत्येकाच्या फॅमिलीमधले काय गरजा आहेत त्याप्रमाणे ती अमाऊंट चेंज करू शकतो.
चाळीस हजार रुपये आपल्याकडे इन्व्हेस्टमेंटसाठी राहत आहेत हातात शिल्लक, तर हे चाळीस हजार पूर्णपणे एस आय पी मध्ये टाकावे की ते कसे डिवाइड करायचे?
एस आय पी मध्ये सुद्धा आपण ही अमाऊंट टाकू शकतो, कारण म्युच्युअल फंड ही अशी एक वास्ट कन्सेप्ट आहे ना की ज्या एकाच ठिकाणी तुम्हाला वेगवेगळ्या ॲसेट अलोकेशन करून मिळू शकतं.
हम्म.
आता ॲसेट अलोकेशन हा एक खूप मोठा पॉइंट आहे. जसं आपण म्हणतो की गोल्ड आहे, कॅश आहे, इक्विटी आहे, रिअल इस्टेट आहे, हे सगळे वेगवेगळे ॲसेट क्लास आहेत, बरोबर?
हम्म. हम्म.
तर मग ह्या सगळ्या ॲसेट क्लासमध्ये तुमची गुंतवणूक असली तरी चांग चालणार आहे. असं नाही की तुम्हाला सगळे एकाच ठिकाणी करायचे.
हम्म.
बऱ्याचदा काय होतं की लोक पाच वेगवेगळ्या बँकांमध्ये एफ डी करतात आणि म्हणतात की माझं डायव्हर्सिफिकेशन झालेलं आहे आणि ॲसेट अलोकेशन झालेलं आहे. पण पाच बँकांमध्ये जरी एफ डी केली तरी एफ डी हा फिक्स इन्कम, डेप्ट हा ॲसेट क्लास आहे.
हम्म.
सो तुमची इव्हेंच्युअली सगळी इन्व्हेस्टमेंट एकाच ॲसेट क्लासमध्ये होते.
ओके.
त्यामुळे तसं न करता आपण ती वेगवेगळ्या ठिकाणी डायव्हर्सिफाय करू शकतो. आता म्युच्युअल फंडमध्येच आपल्याला बरेच वेगवेगळ्या कॅटेगरीचे फंड्स असतात, जसे इक्विटी आहे, डेप्ट आहे, लिक्विड आहे, हायब्रिड आहे, जिथे इक्विटी डेप्टचं कॉम्बिनेशन असतं. मल्टी ॲसेट फंड्स आहेत. मल्टी ॲसेट फंडमध्ये तर तुम्हाला गोल्डचं एक्सपोजर मिळतं, रिअल इस्टेटचं एक्सपोजर मिळू शकतं. सो अशा टाईपचे आपण फंड कन्सिडर करून इन्व्हेस्टमेंट कुठे कशी करायची ह्याला एक पर्सनलाइज सोल्युशन आम्ही देतो. कारण प्रत्येकाची जी गरज आहे इन्व्हेस्टमेंट करण्याची, प्रत्येकाचं जे गोल आहे, एक उद्दिष्ट आहे, हे एक लक्षात घ्यायचं की कुठचीही इन्व्हेस्टमेंट करताना त्याच्या पुढे आपलं काहीतरी एक उद्दिष्ट असायला पाहिजे.